आज आपण भारत देशामध्ये घडलेल्या एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. त्या विषयाच्या अनुषंगाने जी माहिती आता संपूर्ण उपलब्ध झालेली आहे ती माहिती अशी आहे की आपल्या सकाळी सकाळीच सर्वोच्च न्यायालयाचं न्यायालय क्रमांक एक मध्ये काम सुरू होतं आणि ते काम सुरू असताना रोजच्या प्रमाणे न्यायालयातलं सर्व वातावरण अतिशय व्यवस्थितरित्या सुरू असतानाच सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या बेंचवर एक याचिका दाखल झालेली होती. त्या याचिकेच्या माध्यमातून काम सुरू असताना अचानक देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर एका वकिलाने, खरं तर याला माते फिरू म्हणायचं का तर म्हणता येत नाही, कारण तो तिथल्या कौन्सिल बारचा सदस्य आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये मागील बारा वर्षापासून तो वकिलीचा व्यवसाय करतोय आणि त्याचं नाव राकेश किशोर असं आता सध्याला बोलल्या जात आहे किंवा अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे. हा साठ वर्षाचा वकील चक्क भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर बूट फेकण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम या निंदनीय प्रकाराचा धिक्कार, धिक्कार, धिक्कार. आता प्रश्न असा पडतो की हे का घडलं? अगदी सहज घडलं असेल का? तर निश्चित नाही. याला काही पार्श्वभूमी असेल का? एक पार्श्वभूमी आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण सप्टेंबर महिन्यामध्येच खजुराहो येथील जे ज्वारी मंदिर आहे, खजुराहो येथील जे ज्वारी मंदिर, या मंदिरामध्ये एक आठ फुटाची जी विष्णूची मूर्ती आहे त्या मूर्तीचा वरचा जो भाग आहे तो नासधूस झालेला होता, तुटल्या गेलेला होता आणि त्याचा जीर्णोद्धार करण्याची एक याचिका न्यायालयामध्ये पेंडिंग होती. त्या याचिकेची सुनावणी करत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे एक स्टेटमेंट आलेलं होतं. ते स्टेटमेंट असं होतं की अशा पद्धतीची कामं ही न्यायालयाची नाहीयेत आणि मग ती याचिका फेटाळत असताना तुम्ही त्या विष्णूलाच का विचारत नाही, असा एक प्रश्न माननीय न्यायालयाच्या वतीने त्या याचिकेकर्त्यांकडे गेलेला होता. हा थोडासा संदर्भ आजच्या बूट प्रकरणाशी आहे असं बोलल्या जात आहे किंवा अशी शक्यता वर्तवली जात आहे. ती शक्यता वर्तवण्याचं मग नेमकं कारण काय आहे? तर जेव्हा किशोर राकेश हा जो वकील आहे त्याला जेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला न्यायालयाच्या बाहेर घेऊन जात असताना त्यांनी ज्या घोषणा दिल्या त्या घोषणा अत्यंत धर्मांध विघातक आहेत. त्या कुठल्याही भारतीयांना निश्चित आवडणाऱ्या नाहीत. कारण तो घोषणा अशा देत होता की सनातन का अपमान हम सहन नहीं करेंगे, म्हणजे सनातन नावाची जी काही कन्सेप्ट आहे त्याचा कुठे अवमान झाला, अपमान झाला तर आम्ही सहन करणार नाही, असं त्या वकिलाच्या घोषणा होत्या. आणि त्याला चक्क पोलिसांनी सोडूनही दिलं. हे मात्र अतिशय घातक प्रकरण आहे. कारण एका एका म्हणण्यापेक्षा आपल्या देशातलं सर्वोच्च पीठ आहे ते, आणि त्याच सरन्यायाधीशावर अशा पद्धतीचा हल्ला होण्याचा प्रयत्न होत असेल आणि अगदी न्यायालयाच्या पवित्र वास्तूमध्ये त्या न्यायदेवतेच्या समोरच अशा पद्धतीच्या घोषणा करून हा वकील सही सलामत सुटत असेल, त्यावर कुठल्याही पद्धतीची कार्यवाही होत नसेल तर हे चिंतनीय आहे आणि यावर मोठ्या प्रमाणामध्ये सध्याला चर्चा केली जात आहे आणि चर्चा हो झाली पाहिजे. कारण लोकशाहीमध्ये जे काही चार स्तंभ आहेत त्यातला अतिशय महत्वाचा एक स्तंभ म्हणजे न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेतल्या सर्वोच्च व्यक्तीवर अशा पद्धतीनं दिवसाढवळ्या काम सुरू असताना कुणी जर निंदनीय प्रकार करत असेल तर त्याला शिक्षा होईल. निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्यावर केस दर्ज होईल आणि हा सगळा प्रकार पुन्हा एकदा न्यायालयामध्ये येईलही. पण यातून अनेक प्रश्न सध्याला तयार झालेले आहेत की जे महापुरुषांनी समानतेचा, समतेचा, धर्मनिरपेक्षतेचा जो विचार खऱ्या अर्थाने या भारताच्या मातीला दिलेला आहे त्या विचारावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह होतात, निर्माण होतात की काय, अशी परिस्थिती सध्याला तयार होऊ पाहत आहे. ही देशाच्या प्रगतीसाठी आणि एकूणच देशाच्या धार्मिक वातावरणासाठी अत्यंत घातक आहे. कार्ल मार्क्स जरी म्हणाला असला की धर्म ही अफूची गोळी आहे, परंतु भारताची अशी संस्कृती आहे की या भारतामध्ये अनेक महापुरुषांनी धर्माला कल्याणकारी मार्ग म्हणून स्वीकारलं, एक भक्तीचा मार्ग म्हणून स्वीकारलं आणि या माध्यमातूनच भारतामध्ये सगळे धर्म अत्यंत गुण्यागोविंदाने आपल्या रूढी, प्रथा, परंपरा पुढे घेऊन जात असतात. मग घेऊन जात असताना सर्वोच्च न्यायालयाच्या एखाद्या टिप्पणी संदर्भात एखादा विशेष खटला आपण दाखल करू शकतो, परंतु त्याचा राग मनामध्ये ठेवून अशा पद्धतीचं निंदनीय जे काही कृत्य आहे ते कृत्य करणं हे देशाच्या ऐक्याला आणि भारतीय संविधानाला आणि संविधानाच्या जात वर्ग वर्णविरहित कल्याणकारी राष्ट्रनिर्मितीच्या ध्येयाला सुरुंग लावणार आहे आणि हे अतिशय निंदनीय असल्यामुळे आम्ही निश्चितच त्याचा निषेध तर करतोच, परंतु ज्याने कोणी अशा पद्धतीची घटना घडवून आणण्याचा प्रयत्न केला त्याच्या पाठीमागं कोणता मेंदू आहे का, कोणता ब्रेन काम करतोय का, याचाही तपास खऱ्या अर्थाने झाला पाहिजे आणि त्या तपासातून सिद्ध होण्यापूर्वीच त्या व्यक्तीला निश्चित कठोरातली कठोर शिक्षा होणं अत्यंत गरजेचं आहे. या घटनेकडे जरी सरन्यायाधीश गांभीर्याने बघत नसतील, त्यांनी तरी स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा पद्धतीच्या घटनेचा कामकाजावर कुठलाही परिणाम होणार नाही आणि पुढे कामकाज सुद्धा सुरू राहिलं, परंतु मीडियाच्या माध्यमातून अशा घटना या गाव पातळीवर, वाडीवर, तांड्यावर आणि देशातल्या अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत जाऊन पोहोचतात आणि तेव्हा मात्र सर्वसामान्य लोकांमध्ये जे काही न्यायालयाबद्दलची आदरयुक्त भावना आहे, न्यायालयाबद्दलची जी काही अभिमानास्पद भावना आहे, न्यायालयाबद्दलची जी काही अत्यंत पावित्र्याची भावना आहे, त्या भावनेला जर बाधा पोहोचली तर मात्र सर्वसामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेबद्दलचा आंतरिक आत्मविश्वास जर कमी झाला तर ते अत्यंत येणाऱ्या काळात घातक ठरू शकतं. आणि म्हणून घडून आणलेल्या त्या घटनेचा निषेध करत असतानाच ज्यांनी ही घटना घडवण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीला मात्र कठोरातली कठोर शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे, असं अशा पद्धतीची टिप्पणी ही सर्वसामान्य लोकांमधून आता उमटायला सुरुवात झालेली आहे.